आम्ही पूर्ण सीटं, नगर अध्यक्ष, वार्ड मेंबर सगळे लढून राहिलो आम्ही.
इथे कुणाची सत्ता होती, काय सांगाल?
याच्या अगोदर पहिले राष्ट्रवादी न BJP मिळून सारी सत्ता होती.
काय या भागाचा विकास झाला?
का आता तो दिसते ना, मग आता का सांगू, मी बोलत नाही. बोलीन तर असं लागेल का भाई समोर समोरवाला आकडे वेगळे वेगळे लढून राहिले. BJP वेगळी लढून राहिली, राष्ट्रवादी वेगळी आहे, आमची शिवसेना वेगळी आहे. शिवसेना ना 3 महिन्याच्या आतमध्ये एवढी मोठी फोर्स तयार केली मी ना का आता यायला घबराट सुटलेली आहे बाकी लोकांची.
गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा नगर परिषदेच्या आवारामध्ये आम्ही सध्या आहोत आणि या ठिकाणी निवडणुकीचे जे वातावरण आहे तापलेले आहे. आपल्यासोबत काही शिवसेना शिंदे गटाचे काही कार्यकर्ते आहे, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी बोलणार आहे. काय तुमचा परिचय आहे?
मी गोंदिया जिल्ह्याच्या जिल्हा उपप्रमुख म्हणून श्री अशोक अरोरा, जात पंजाबी, येथं राहत आहोत आम्ही. नगर परिषदेची निवडणूक आम्ही शिंदे गटाचे शिवसैनिक आहोत. आम्ही सगळे सैनिक आहोत, पदाचा काही आमच्यामध्ये राहत नाही, पण आम्ही पूर्ण सीटं, नगर अध्यक्ष, वार्ड मेंबर सगळे लढून राहिलो आम्ही.
किती सीटावर या ठिकाणी निवडणूक होत आहे?
आता 21 सीटवर निवडणूक होत आहे. एक नगराध्यक्ष आहे ना, 20 मेंबर आहेत, 10 प्रभाग आहेत.
राज्यामध्ये महायुतीची जे सरकार आहे, इथे कशा पद्धतीने काम चालणार?
इथे सगळे वेगळे वेगळे लढून राहिले. BJP वेगळी लढून राहिली, राष्ट्रवादी वेगळी आहे, आमची शिवसेना वेगळी आहे. शिवसेना तो आता 3 महिन्यामध्ये उभी केलो आम्ही, तरी पण एवढे फार आमच्याकडे आलेले का सांगू मी.
शिवसेना कोणता गट?
शिंदे गट. शिंदे गट आमच्या इथं शिंदे गट चालून राहिला ना, बहुत जोरानं चालून राहिला ना. 3 महिन्याच्या आतमध्ये एवढी मोठी फोर्स तयार केली मी ना का आता यायला घबराट सुटलेली आहे बाकी लोकांले.
कोण आहेत तुमचे जिल्हाध्यक्ष?
माझे जिल्ह्यात एक सोनूजी रुपेशजी कुते आहेत, ते गोंदियामध्ये आहेत, ते तिकडे निवडणूक लढून राहिले.
किती या ठिकाणी तुम्ही सदस्य आणि काय तुमची कार्यकारिणी कशा पद्धतीने निवडणूक लढवणार आहे या ठिकाणी?
आमची म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये आमची कार्यकारिणी 12-12, 13-1300 लोकांची आम्ही कार्यकारिणी बनवलेली आहे ना. जिकाले आम्हाला सिर्फ 500 550 वोट लागतात आहे, कारण का सर्व पार्टी लढून राहिली तो डिवाईड करत 500 वोटामध्ये आमचा मेंबर जितते ना, 4500मध्ये आमचा नगराध्यक्ष जितते. त्या पद्धतीनं आम्ही ना काम केलेलं आहो ना, तशीच आम्ही शैली बनवलं आहे कभी आमचे सैनिक पूर्ण जिथून जे आल्या पाहिजे असं आमचे कार्यकारिणी.
मला हे म्हणायचे की या ठिकाणी किती सीटासाठी आपण निवडणूक म्हणजे तुमचे उमेदवार उभे करत आहेत?
पूर्ण 21 सीटवर.
सगळे 21 सीटवर?
पूर्ण 21 सीटवर 10 परवा.
इथे शिवसेना आहे का दमदार?
पुरा दमदार शिवसेना आहे. त्याच्यामध्ये आमचे जेव्हा युवा आहे ना पूर्ण आहे, असे युवा आम्ही बुडगे बाडगे नाही ठेवलं आहे तर गंडून जातील नाही. आमचे युवा आहे, कसं आहे, कधी लागला तो खुद पावडा धरून सर नाली साफ करतील असं माणसं आहे.
यापूर्वी इथे कुणाची सत्ता होती, काय सांगाल?
याच्या अगोदर पहिले राष्ट्रवादी न BJP मिळून सारी सत्ता होती.
काय या भागाचा विकास झाला?
का आता तो दिसते ना, मग आता का सांगू, मी बोलत नाही. बोलीन तर असं लागेल का भाई समोरवाला आमची बदनामी करते. आम्हाला कोणाची काय बेल बोलायचं नाही, आमच्या आपला काम करायचं आहे.
आता या ठिकाणी तुम्ही जे निवडणूकसाठी उभे झाले सगळे, तुमची पार्टी झाली किंवा तुमचे जे सदस्य लोक आहेत, काय लोकांसमोर तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन जाणार? लोक तुम्हाला त्या आधारावर निवडून देतील, काय वाटते, काय मुद्दे आहेत?
बरोबर. आपण हे गोष्ट जे म्हणलं ना साहेब, बरोबर म्हणल्या. कसं आहे, एकनाथजी शिंदे आमचे मंत्री आहेत, नगरविकास मंत्री तेच आहेत, दुसरा हेल्थ मिनिस्टर आमच्याकडे आहे, तिसरा शिक्षण मंत्री आमच्याकडे आहे, चौथा फॉरेस्ट मंत्री आमच्याकडे आहे. म्हणजे मोठे मोठे पदं तो आमच्याकडेच आहे ना. आम्ही आपले लोकांचे आपण समस्या घेऊन त्यांच्याकडे जाऊ, ते समस्या सोडवतीलच, त्याला माहीत आहे.
या ठिकाणी काही चर्चा आहे की बाहेरचा व्यक्ती या ठिकाणी येऊन ओबीसीच्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी मागत आहे, असं काही चर्चा आहे. काय नेमका विषय थोडा सांगाल?
बरोबर, ते मग गोष्ट म्हणलं ना, चर्चाचा विषय म्हणजे लोक बोलून राहिले असं, आपल्याला तो मोलाच्या नाही, कोण कोण हर माणूस कुठं नाही त्यांना कुठे लढते. शिंदे साहेब येतील, येऊन साहेब लढतील तो आम्ही नाही थोडी म्हणणार आहोत. पण तसं कसं आहे, पार्टीचं काम आहे, कोणाला तिकीट देणे नाही देणे त्यांना विचार केला पाहिजे याच्याबद्दल. आपण कसा का विचार करू, पार्टी त्यांची, आम्ही आपल्या पार्टीच्याबद्दल विचार करू का आम्ही कोणाला तिकीट देऊन राहिलो कोणाला नाही देऊन राहिलो, ते आमचा विचार आहे.
ओबीसीचा आणि काय नेमका गेम काय तो, काय विषय आहे थोडासा?
ओबीसीचा गेम म्हणजे कसं आहे, यांच्याबद्दल आपण बोलू याच्या शकत नाही का आम्ही वर्त सोबतच आहो.
हां, अच्छा.
BJP, Rashtrawadi काँग्रेसनं शिवसेना आम्ही सोबत आहो. आता त्यांचा विचार असा आहे का भाई कोणाला अनुसारी तिकीट द्यायच्या, तो तो त्यांचा विचार आहे. राष्ट्रवादीवाल्यांना कोणाला तिकीट दिलं पाहिजे.
या ठिकाणी आता कुठल्या पक्षांनी आपले उमेदवार त्यांना तिकीट दिलेली आहे, म्हणजे अध्यक्षपदाची किंवा सदस्यपदाची काय आहे?
आता आमच्या इथे सिर्फ अध्यक्षपदाचा निवडणुकामध्ये आमच्याच खुलासा झाला आहे, बाकी कोणत्याही पार्टीचा खुलासा झालेला नाही का ते भेयूतमध्ये आहे, त्यांच्या नावच नाही सांगून राहिले.
अच्छा, कोण आहे तिथे तुमचे उमेदवार?
माझे आहेत 2-3 आहेत फार्म, 2-3 आहेत, त्याच्यामध्ये बी आम्ही टाईमवर AB form जोडू. 3 हां बाकी आहे, 3 खोलना बाकी है.
म्हणजे अजून बाकी आहे, पत्ते खुलना बाकी है अभी.
वो क्या हो रहा है, हम जिसको लाते हैं ये उसको उठा के लेके जाते हैं, ऐसा हमारे साथ बहुत बार हो गया.
अच्छा, तो इसलिए आपने पत्ते छुपा के रख दिए?
पत्ता नहीं खोले, बिल्कुल छुपा के रखे, एंड टाइम पे बम फूटेगा.
नहीं, अभी तो आपने बोला कि पत्ते खोल दिए करके.
नहीं खोले, लेकिन कौन ते खोले, हमारे नगर विकास के जो है वार्ड मेंबर के ये पत्ते खोल दिए, लेकिन मेन जो जड़ है उसको हमने बांध के रखे है अभी, ये वो बम फूटेगा कल.
अच्छा, हाँ. यहाँ पे मेरी जानकारी के हिसाब से राष्ट्रवादी, बीजेपी, कांग्रेस पावरफुल है. लगता है आपका उम्मीदवार या आपके जो यहाँ के सदस्य चुन के आएंगे?
हमने जब वार्ड में सिलेक्शन किए, जब वार्डों में गए, हाँ सर्वे किए वार्ड के अंदर में, तो वहाँ पर हर लोगों का कहना यह है कि हम शिवसेना को वोट देंगे और शिंदे साहब बहुत अच्छे आदमी है.
सर्वे किए, सर्वे
लाडली बहन उन्होंने चालू किए और कुछ लोगों ने उसको काटना चालू किए, तो हमने उनको बोले कि जिनके फार्म कटे होंगे वो हमारे पास ला के दो, हम उनकी योजना चालू करवाएंगे, साहब को बोलेंगे. और हमने ये भी बोले कि अभी तो 1500 मिल रहे हैं, साहब को बोल के शहर में हम 2100 करवाएंगे, क्योंकि लाडली बहन सबको मिलना चाहिए. हमने छोटा बड़ा नहीं देखे, हमने सबको एक समान गिने. क्या है सबको पैसे. अब एक मोटरसाइकिल वाला, एक उदाहरण देता हूँ आपको, एक चीज़ बताए, एक मोटरसाइकिल वाला 5000 रुपये महीने की ड्यूटी करता है और वो किस्त के ऊपर में अपने मोटरसाइकिल लेता है और 1000 रुपये वहाँ देता है, वो क्या बड़ा हो गया क्या?
उसको 1500 नहीं मिलना चाहिए क्या? उसके माँ को नहीं मिलना चाहिए क्या? उसको बहन को नहीं मिलना चाहिए क्या? ये कहाँ की नीति है इनकी? मोटरसाइकिल है तो पैसा नहीं मिलना चाहिए, ये तो गलत बात है ना. यानी जनता के साथ में खिलवाड़ी हो रहा है ना ये.
यहाँ पे अभी जैसे आप विकास के मुद्दे क्या रहेंगे आपके?
मेरे विकास के मुद्दे बहुत बड़े बड़े हैं. मेरे विकास के मुद्दे मैं अभी आप एक काम करो, अभी चुनाव चालू हो जाएगा, चुनाव में 17 के बाद जिसके फार्म ओके हो जाएंगे, बिल्कुल मैं आपको वो घोषणा पत्र, वो सारी चीज़ें, बाइट और इतनी अच्छी कहानी यानी मेरी सुनने मिलेंगी शहर के प्रति कि आप बोलेंगे कि सही में अरोरा जी सेना को तुमने सही में तैयार की है.
जैसे कि क्या रहेंगे? हम बिल्कुल आएंगे. तो अरोरा जी, आपके साथ में और कौन है आप बोलने वाले?
ये मेरे सब युवा है, ये सब खड़े हैं, ये युवा लोग हैं, ये
अच्छा. अच्छा, काय परिचय म्हणलं तुमचा?
माझा परिचय आहे, माझं नाव आहे निखिल मेश्राम आणि मी तिरोडा शहराचा युवा शहर प्रमुख म्हणून कार्यरत आहो.
मेश्राम, तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा निवडणूक लढत आहे,
हो सर, ही माझी पहिल्यांदा निवडणूक आहे.
काय नेमका वातावरण आहे, काय सांगाल?
वातावरण तर सर खूप चांगलं आहे, पण कसं आहे की काही विकासांचे जे मुद्दे आहेत त्या बाबतीमध्ये थोडासा युवांना, आम्ही युवांना समोर यायची इच्छा झाली. आम्ही खरंच की शिवसेनेचा धन्यवाद करतो आम्ही की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली आहे की आम्ही जेवढी युवा हो आणि मोस्ट ऑफ the आमच्या ज्या प्रभागामध्ये जेवढेही प्रभाग आहेत त्यामधून आम्ही मोजके नाही तर जास्तीत जास्त युवांची संख्या आपल्याकडे आहे.
हो.
आणि आता जो जो चुनाव किंवा इलेक्शन जो चालणार आहे किंवा आता चालू आहे त्यामध्ये युवा पिढी ही प्रामुख्याने समोरून येत आहे.
हो, या ठिकाणी युवांना प्राधान्य देत आहे, काय सांगाल तुम्ही? तुम्ही पण या ठिकाणी उभे आहे.
मी उभी नाही आहे. मी शिंदे गटामधून जिल्हा उपप्रमुख विद्या निंबार्ते आहे आणि मी हे जे आमच्याकडे जे युवा पिढी आहेत यांना लढवण्यासाठी आणि यांना जिंकून आणण्यासाठी यांना वेळोवेळी आम्ही मदत करत आहोत. वाडावाडामध्ये फिरून आपल्या शिंदे साहेबांच्याबद्दल आणि शिंदे साहेबांबद्दल सांगण्याची गरज नाही आहे. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त सुद्धा सांगण्याची गरज नाही आहे की शिंदे साहेब काय कामं करतात. आज जे काही महिलांसाठी करण्यात आलेले आहेत, भरपूर या योजना केलेल्या आहेत. नुसती लाडली बहीणच नाही आहे. जसा स्त्री जशी गरोदर राहते त्यांना ज्या काही योजना मिळायला पाहिजे त्याबद्दल पण शिंदे साहेब भरपूर काही करत आहेत. आणि आमचे जसं तिरोळ्यामध्ये आज आमचे अरोराजी आहेत हे पार्टीला वाढवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. आणि आज हे नवीन युवा जी पिढी आहे या नवीन पिढीला समोर नेण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
सैयद अकबर अली.
अच्छा, काय विकासाचे मुद्दे तुमच्या वार्डामध्ये असतील? विकास म्हणजे काय विकासाचे कामं रखडले आहेत आणि तुम्ही काय करणार आहे?
हमारे वार्ड में सबसे पहले तो पूरे गार्डन है, रोड है.
मराठी नहीं आएंगे आपको?
ये मराठी मुसलमान
आती है मुझे मराठी.
अच्छा अच्छा, ठीक है. नहीं कोई
मराठी पण येते, पण मी कधी कधी अटकून जातो मराठीमध्ये.
अटकतो. अच्छा, हाँ
मैं ये बोलना चाहूँगा कि यहाँ पे जैसे हमारे वार्ड में अभी गटर लाइन का काम आया है, उसको 2-3 महीने से ज़्यादा हो गए.
हाँ,
वो चाहते तो तुरंत भी भर सकते थे, पर उसको नहीं किए क्योंकि रोक के रख दिए. तो अब वो एक वो बन गया है, इशू हो गया है, लोगों को जाने आने में बहुत तकलीफ हो रही है.
बिल्कुल
गार्डन है, गार्डन का थोड़ा सा काम कर देंगे, लेकिन थोड़े से काम के बाद में फिर वो जैसे के वैसे हो जाता है।
मेरा नाम नीलेश रंगारी है. मैं प्रभाग क्रमांक 2 से खड़ा हो रहा हूँ शिवसेना से और
आपको यहाँ पर तिकीट मिल रही है?
जी.
क्या कहेंगे इसके बारे में?
तिकीट शिवसेना से मुझे मिल रही है, इसके लिए मैं अशोक भाऊ का तहे दिल से धन्यवाद करूँगा कि क्योंकि उन्होंने मुझ में क्या क्वालिटी देखे वो मुझे मालूम नहीं.
क्यों, क्यों, उसके लिए क्यों मतलब?
लेकिन वो उनका मुझे फ़ोन आया, मैंने बोला, भैया, मेरे पास में ये यानी कैपिटल नहीं है.
अच्छा.
तू चिंता मत कर बोले, मैंने सर्वे किया बोले तेरा बोले, तेरा सर्वे अच्छा है बोले, तू खड़ा हो बोले, मैं तेरे साथ में हूँ बोले. आणि मला असं म्हणायचं आहे की मला जिद्द आहे की माझ्या प्रभागासाठी काहीतरी नवीन काहीतरी करायचं आहे. जसं आता आमच्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये गोरगरीब माणसं आहेत. गोरगरीब माणसाकडे गाड्या नाही, काही नाही. माझी एक इच्छा आहे, समोर चालून जर आम्ही निवडून येतो तर सर्वात अगोदर एक ॲम्ब्युलन्स, म्हणजे मी ज्या वार्डातून उभा होतो त्या वार्डाला एक ॲम्ब्युलन्स हे करायची, द्यायची.
नक्कीच. तर आपल्या सोबत होते तिरोडा नगर परिषदेमध्ये नवनिर्वाचित उमेदवार, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी सर्व जे उमेदवार आहेत ते नवयुवक आहेत असे या ठिकाणी सांगण्यात येते. राज्यामध्ये एकीकडे महायुतीचे सरकार आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी, भाजपा आणि शिवसेना शिंदे गट असं तिन्ही मिळून सरकार चालू आहे. परंतु या निवडणुकीमध्ये स्वतंत्र निवडणूक होत आहे असं सांगितलं जात आहे. स्वतंत्र निवडणूक म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल, हे वेगवेगळे आपले पॅनल या ठिकाणी लढवत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा जो अध्यक्ष असेल तो सुद्धा स्वतंत्र असेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे या ठिकाणी की प्रत्येकाला या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी चान्स, मौका मिळणार आहे. आणि याचा एक फायदा असा आहे की जो प्रत्येक कार्यकर्ता राहतो त्याची एक इच्छा राहते की बाबा आपण कधीतरी निवडणूक लढावी. तो हारेल किंवा जिंकेल हा वेगळा भाग झाला, परंतु निवडणूक लढण्याचा जर एखाद्या कार्यकर्त्याला मौका मिळत असेल तर तो त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा क्षण असेल. कॅमेरामॅन रोहित साम, मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.